So hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
तर तुम्हाला आता माझ्या चॅनलचं नाव दिसत असेल सनी सावंत, कारण की ही काल की परवा आमचा असंच एक हजबंड वाईफमध्ये झगडे होतात, तर तुम्हाला पण माहिती आहे.
फक्त सनी सावंत असंच नाव आहे.
तर त्यामुळे हिने हिचं स्वतःचं नाव काढलं मुद्दाम. ही बोलते आम्हाला नाही करायचं, तू कर तुझं. बोललो ठीक आहे बोललो. मग आज मी गेलेलो एकटाच व्लॉग काढायला.
मला वाटलं हा करणार नाही, हा मला कन्व्हिन्स करेल, चल करू, चल जाऊ दे, नको, भांडणं होतात सगळ्यांची. पण यांनी कन्व्हिन्स नाही केलं काय मला, एकटाच काढला ब्लॉग आज. मी शॉक झाली पूर्ण.
मी गेलेलो आज एकटा व्लॉग काढायला आणि मी सकाळपासून मी सगळीकडे फिरून व्लॉग बी काढला, मुद्दामूनच काढला मी पण. माझा पण असं काय विचार नाही की हिला ढकलू बिकलू, मी मुद्दामून केलं. मी पण आज सकाळी गेलेलो.
नाही जर असं म्हणजे आपण
मला पण बघायचं होतं की ही काय करते, की ही मला स्वतःहून बोलते की मला हिला अजून एक दोन दिवस, मी अजून एक दोन दिवस थांबणारच होतो मी.
म्हणजे आमचं सॉल्व नसतं झालं तर यांनी कंटिन्यू केलं असतं, मला असं वाटतं ना, केलं असतं ना तू कंटिन्यू.
कारण मी माझा प्लॅन होता मी एक महिना कंटिन्यू,
हा ऐकत नाही कोणाचं, हा कंटिन्यू केलं असतं याने, विचार नसता केला माझा.
मी माझा प्लॅन होता मी एक महिना कंटिन्यू मी एकटाच टाकणार होतो. पण जाऊ दे, मला आता एक महिन्यानंतर मी हिला घेणार होतो व्लॉगमध्ये.
एक महिना त्याच्यानंतर मग तेव्हा पण आली नसती तर?
आली नसते घरीच तर कुठे जातो हा,
तसं नाही, मी आली नसती ब्लॉग मध्ये तर?
आली नसते तर तेव्हाच तेव्हा बघ ना, आली असते ती एक महिन्यात. आणखी आता तिला पण माहिती आहे मी कुठे बाहेर डोंबिवलीच्या बाहेर गेलो तर हिच्याशिवाय तर मी जाणार नाही कुठे. तर मला डोंबिवलीच्या बाहेर जेव्हा पडेल, डोंबिवलीत मी एकटा एकटा करू शकतो चला, पण डोंबिवलीच्या बाहेर जेव्हा जाईल तर मला हिला न्यावंच लागेल. ते तर तुला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे.
हा मला पण असा विचार आलेला, हा करू बघूया, डोंबिवलीमधल्या डोंबिवलीत फिरेल, पण मुंबई साईडला एकटा नाही जाणार ब्लॉग बनवायला. मला पण विचार आलेला तो,
तर मी असंच बोललो, आता जोपर्यंत डोंबिवलीचे आहेत बोललो तोपर्यंत आपण एकटा बोललो एकटा फिरू शकतो गाडी घेऊन, पण आता ट्रेनमधनं जाईल तर ही मला लागेलच.
एकटा नाही जाणार हा. पण बोली जाऊ दे बघूया किती दिवस करतो, किती दिवस मोठापणा करतो बघूया.
तर चला आज मी तुम्हाला तुमच्या सगळ्यांसमोर हिला सॉरी बोलतो, कारण की हिला मी खूप म्हणजे असं भांडलो हिच्याशी, ही पण भांडली माझ्याशी. तर थोडं होतं मिसअंडरस्टँडिंग वगैरे, भांडण वगैरे होतं असं हजबंड वाईफमध्ये. ते दोघांनी पण समजून घ्यायला पाहिजे, नाही तर मला डायरेक्ट. तर आपण आता हिने पण समजून घेतलं, मी पण समजून गेलो.
आज जरा मॅच्युअर्डपणे बोलतोय जरा, म्हणजे समजूतदारपणे तू बोलतोय, समजूतदारपणे बोलतोय की नाही दोघांनी पण समजून घ्यायला पाहिजे.
ए बाबा मॅच्युअर्डपणा काय, मॅच्युअर्डपणाच बोलतो मी, असं नाही. हा ते तर बरोबर आहे. जो दोष जर आता मी पण राग ठेवला, पण मी माझ्या मनात राग नव्हता, पण असं माझा प्लॅन होता की असं माझा प्लॅन होता की एक महिना मला कंटिन्यू मला डोंबिवलीतल्या डोंबिवलीच माझा होता प्लॅन की डोंबिवलीत जेव्हा मी एकटा एकटाच करणार, माझा फुल प्लॅन होता असा एक महिना मी करणार.
मी तर काय बोलली नाही याला, यानेच मला काय काय बोललं, तर त्याचीच चुकी होती.
बोललो हिला काहीतरी बोललो हिला, असं थोडं रडवायची इच्छा होती म्हणून म्हणून बोललो चला बघू हिचा पण चेहरा बोललो.
खोटं नका बोलूस काय पण आपलं.
ए शपथ.
कुठच्या कुठे कनेक्शन जॉईन करतोय, असं काय नव्हतं.
नाही खरं.
आपले डिरेक्टली भांडण झालं.
हा मग डिरेक्टलीच झालं, पण मी नंतर माझा प्लॅन झालं.
हा मग माझा प्लॅन होता म्हणजे काय प्लॅन?
नंतर मी प्लॅन केला की मी एक महिना कंटिन्यू डोंबिवलीत.
एकटा करणार डोंबिवलीमध्ये एक महिना काय करणार डोंबिवलीत एक महिना तू?
हा डोंबिवलीत म्हणजे असं प्लॅन होता की मी इथल्या इथे फिरीन वगैरे जाईन वगैरे असं.
हा मला पण असं मनात वाटत होतं, हा फिरून फिरून कुठे डोंबिवलीमध्येच फिरे ना, बघू किती दिवस फिरतो.
मग नंतर जेव्हा डोंबिवलीच्या बाहेर जायचं होतं तेव्हा मला हिला न्यायचंच नाही आता लागणारच.
<laughs> नंतर काय करेल मला बघायचं होतं.
आता काय शेवटी ती पण लाईफ पार्टनर आहे, मी पण तिचा लाईफ पार्टनर आहे, तर एक दुसऱ्यांना असं सोडून चालणारच नाही ते.
एक दुसऱ्यांचे हात पकडून जायचं पुढे काय.
हा ते काय छोटं मोठं झगडे होतच राहतात. ठीक आहे चला आज हिला खुशीसाठी हिला आपण आज खिलवूया मिसळ पाव. तर आपण आज जाऊया इथे पुढे चार रस्त्याच्या इथे, शिवमंदिरच्या इथे.
शिवमंदिर
माझा हात दुखायला लागले रे, नाही राहून द्यायचं तर ना.
ते मी पकडू, खाली होईल म्हणजे.
तर आपण आता मिसळपाव खायला जाऊया. हिला मिसळपाव खूप आवडतो, तर बोललो आज जरा भांडण झालं, बोललो चल एन्जॉय कर बोललो. चलो फिर जाते अभी गे.
चला जाऊया.
चला पाऊस येतोय.
मस्त पाऊस पडतोय बघा. आम्ही निघतानाच बरोबर नेहमी पाऊस पडत असतो आणि खूप दिवसांनी आज पाऊस पडतोय, नाही पाऊसच नाहीये यावर्षी, पाऊसच खूप कमी आहे बघायला गेलं तर.
हा ना, तर आज मी घातलं
हे बघा
पूर्ण जीन्स कपडे माझे ओले ओले झाले आता.
माझ्या एका हातात छत्री पकडली आहे मी आणि एका हातात कॅमेरा, पकडायला होत नाहीये कारण.
तर आपण जाऊया इथे चार रस्त्याच्या इथे. आम्ही निघालो पण ऍक्च्युली खूप लेट निघालो आता.
किती वाजलेत? 12, 9:52 झाले.
9:45 झाले.
हा
पाऊस जरा जास्त जोरातच आला वाटतं. मगाशी नव्हता पाऊस,
तेच तर बोलले, आपण निघालो की बरोबर त्याला पडायचं असतं.
थोडा पुढे पुढेच घे.
करू पण
तर आता आम्ही आलोय मिसळपाव खायला. खूप पाऊस आहे, तुम्ही बघू शकता म्हणजे खूप पाऊस आहे. आता मी पूर्ण भिजलोय, मी पूर्ण. ही तरी वाचली छत्री म्हणून, मी गाडी चालवतो म्हणून मी पूर्ण भिजलोय. ते काय पाव आणले त्याने, पण मिसळ नाही आणलं. तर आपण आता मिसळची वाट बघूया.
इकडे खूप छान मिसळ पाव भेटतो डोंबिवलीमधला, खूप छान मिसळ पाव इथे भेटतो शिवमंदिरच्या इथे.
हा
तुम्ही डोंबिवलीमधले असाल तर नक्की इथे या आणि टेस्ट करून जा.
असं भेटते. मी तर पहिल्यापासून खायचो.
मी पण
आणि हे मिसळपाव झाला ना तो एक छास प्यायचा मस्त. छास एक कॉम्बिनेशन आहे आमचं तरी, बाकीच्यांना छास पण सही आहे. तर ठीक आहे, आपण आता मिसळची वाट बघूया. माझा अर्थ आपण हिला एका हाताने प्रेमाने भरवूया.
नाही
कारण की रागवलेली होती आता.
असं काय नाही, मी झाला मी बोलले की चल आपण जाऊया आणि काय मला घेऊन नाही आला.
हा, मी
मीच त्याला बोलली चल जाऊ बाहेर जरा.
भांडा फोड दिया.
तू मीच तुला बोलली, तू थोडी बोला की चल बाबा बाहेर.
मग तिने भांडा फोडला मी
काय?
भांडा फोडला, त्यांना दाखवायचं होतं की मी घेऊन आलो.
भांडा बिंडा काय, मी याला घेऊन आले होते.
ही घेऊन आली मला इथे मिसळपाव खायला. आता हीच पे करणार आहे बिल वगैरे. तर ठीक आहे, चला आपण मिसळपाव खाऊया.
मला मीच पे करते आज.
आज ही पे करेल, ही मला म्हणवते आता, बरोबर ना? ठीक आहे, चला. एक चान्स पण चांगले ठरवलं.
मला
ठीक आहे, चला आपण पहिला मिसळपाव खाऊन घेऊया. आता मला भूक पण लागली जाम. आली की मी तुम्हाला दाखवतो. आपण चालू करूया मिसळपाव. आपण मस्तपैकी खाऊन घेऊया. ये चल खा. इथे ना कसं स्वस्त आणि एकदम मस्त आहे, जास्त प्राइस पण नाही.
हा.
ठीक आहे, हा का पडला तो खाऊन. कशी लागली टेस्ट? चांगली आहे.
तुझा
आम्ही त्याला खातोच, आम्हाला माहिती आहे त्याची टेस्ट चांगली आहे. तर ठीक आहे,
तुला भरू का? ए,
बरोबर.
असं भरवायचं हे असं ना.
आता आपण मुलावर आता मी असं भरवू शकतो.
छान टेस्ट आहे.
चला मग ठीक आहे, आता आम्ही एन्जॉय करूया सोबत. तुम्ही पण या कधी एन्जॉय करा. तर आता आम्ही घरी आलो मिसळपाव खाऊन वगैरे. तर आता ॲक्च्युली बाहेर खूप पाऊस होता आणि आम्ही आतमध्ये बसून का दाखवलं तुम्हाला, कारण की बाहेर पाऊस होता, त्यामुळे आम्ही पूर्ण भिजलेलो. तर त्यासाठी आम्ही काय तुम्हाला ब्लॉग पूर्ण दाखवू नाही शकलो बाहेर. आता पण आमचा प्लॅन होता बाहेर जायचं मिसळपाव खाऊन, पण सीन काय खूप पाऊस होता तिथे, तर म्हणून आम्ही काय कुठे गेलो ना, आम्ही डायरेक्ट घरी आलो. तर ही मला बोलली आपण चल घरी जाऊन आपण कॅरम घेऊया. बोललो ठीक आहे, मग आपण ब्लॉगमध्ये कॅरम कोण जिंकेल कोण नाही ते आपण शो करूया. काय
शेवटी बघूया आपण. आता आम्ही थोडंसं खेळून घेतो, दाखवते तुम्हाला खेळून कसं.
शेवटी शेवटी शेवटीला आता मला दाखव. मग चला एक फोड, चल चल ना, आपण सुरुवात करूया.
तू कर, मी नाही, मला नाही.
केली की नाही?
गेली गेली नाही गेली.
नाही.
ओ, आता मी हिला काय बोललो, आता मी फोडलं बरोबर, तर आता ह्याच्यातलं तर मी जो फोडतो तो व्हाईट काढतो बरोबर, आणि जो समोरचा ऑपोजिट असतो ना तो ब्लॅक.
कसं येत असं काय नाहीये वाईट बीट, त्याला बोलले आपण रेग्युलर जो जी येईल सोंगटी ती काढूया.
अरे नाही रे मयुरी, असं नसतं.
नाही ना, पण तसं नको, म्हणजे तुला जिंकायचंय ना, मी त्याच्यामध्ये नाही जिंकत, आपण कसं पण काढू ना, नको ना तसं.
अरे असं थोडी अरे असं नसतं ते.
मागच्या कसं केलेलं आपण?
अरे ते लहान पोरं खेळतात ती.
हा, असं काही नाही, लहान पोरं कोण खेळतं? लहान पोरं काय पण बोल नको तू लहान पोरं.
तुम्ही कमेंट मध्ये सांगा कॅरम कसे खेळतात.
तसं काय नाही, ह्याचं जरा डोकं वेगळंच चालतं मला वाटतं. लहान पोरं खेळतात कॅरम हा कॅरम गोष्ट आहे, कसं पण काढू शकतो आपण.
आता मी बोललो तर मी व्हाईट काढणार ना, ही ब्लॅक काढते.
असं काही लहान पोरं नसतं रे बाबा, नसतं.
अरे असं नसतं ते. तू मयुरी, तू आपण ब्लॉग काढतोय
तू असं काय पण बोलू नकोस, काय पण बोलू नकोस. असं काय ना, काय पण खेळायचं असं मी कधी ऐकलं नाही.
मी कॅरम
याचं डोकं वेगळीकडेच चालतं नेहमी. अशी ब्लॅक लहान पोर म्हणजे लहान पोरांसारखं खेळू नकोस. आपण नॉर्मल सगळे तसेच खेळतात की कुठली जी असेल ती काढायची. त्याचा दुसरा प्रकार आहे की तू व्हाईट काढ किंवा मी ब्लॅक काढेल असं. पण हा बोलतो की नाही, ते जे आपण कुठली पण काढतो ते लहान पोरांचा गेम मी बोलतो ब्लॅक अँड व्हाईटच खेळू.
मग तसंच खेळायचं असतं ना.
मी बोलते असं काय नसतं, आपण आपलं खेळू.
अरे तू बघ बघा, जो जो फोडतो तो व्हाईट काढतो आणि जो नाही फोडतो ब्लॅक काढतो.
नाही नाही नाही, मी पण तसं काय खेळणार नाही. असं नाहीये काय, आपण रेग्युलर खेळू, मी खेळते.
अरे असंच आहे रे बाबा मयुरी.
मी नाही, नाही नको तसं, नको
ए ब्लॅकच काढा. तुम्ही जर कमेंट मध्ये सांगा जरा हिला
तसं खेळूया आपण. जी येईल ती काढायची, काढ.
करणार असं व्हाईट अँड ब्लॅक वाला खेळ ना.
नको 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 नको, नाही असं नाही, कसं पण खेळू ना. कुठे ते ब्लॅक अँड व्हाईट मला नाही आवडत खेळायला, मला मजा नाही येत.
अरे तीच तर मजा आहे.
मला असं कसं पण जी येईल ती खेळायची. खेळ लवकर, 12 वाजून
त्यामध्ये मी आता लहान पोरीसोबत खेळतो तसंच खेळावं लागेल मला पण.
लहान पोरं नाही, सगळी अशीच खेळतात. तूच एक लहान आहेस, तुझी डोकं कुठे चालतं काय माहिती.
तुम्ही कमेंट मध्ये सांगा तुम्ही सगळे पण असेच खेळतात का?
नेहमी स्वतःच खरं पडतो हा.
अरे बाबा,
मी कधी असं ऐकलं नाही लहान पोरच खेळतात आणि याचं वेगळंच चालू असतो जरा काही.
तिचं म्हणणं काय, जो समोर दिसेल तो काढायचा, जो समोर दिसेल म्हणजे समोर ब्लॅक दिसेल का ब्लॅक काढायचा, म्हणजे समोर व्हाईट दिसेल तर व्हाईट काढायचा.
हा, तसाच गेम असतो हा, तसाच असतो गेम हा.
असं कोण खेळतं का?
अरे हा तसाच गेम आहे, फक्त हा खेळून कंटाळा आला ना मग तसं ब्लॅक अँड व्हाईट खेळायचं.
अरे कंटाळासारखी गोष्टच नाही याच्यात. तू पहिलं ब्लॅक काढ, मी व्हाईट काढतो.
नाही रे बाबा, चल नाही ते नंतर खेळू, पहिले आपण आपलं रेग्युलर खेळू.
एक घ्या. असं जाऊन दे, मी बोलून बोलून थकलो आता मी. आता
एकदा एक एक काम करूया आपण, एकदा हा खेळूया असा कुठला पण काढायचा आणि एकदा तसं ब्लॅक अँड व्हाईट, ठीक आहे?
तुम्ही सांगा तुम्हाला म्हणजे असं कोणता बरोबर वाटतं, असं कोणता पण काढायचा तो बरोबर वाटतो की ब्लॅक अँड व्हाईट वाला बरोबर वाटतो, तो कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आता हिला वाटतं की मी लहान आहे म्हणजे मी लहान पोरांसारखे हे खेळतो, व्हाईट वगैरे का ब्लॅक वगैरे.
मी असं बोललीच नाही तुला लहान पोरांसारखं खेळतो, पण तू जे बोलतोस ना हे लहान पोरांचा गेम आहे, तसं काय नाहीये, दोन्ही सेम आहे.
मग हे लहान पोरं खेळतात असे कोणता पण समोर दिसलं तर. अरे बरोबर तसंच आहे.
नाही ना बाबा, खेळ ना तू,
चला जाऊन द्या, काय मला जो दिसेल तो काढतो आता, ठीक आहे चला.
तसं काही नसतं. खूप डेंजर.
आता बघा हिने ना हिने क्वीन काढली आहे. आता हिच्यासोबत बघा मला कसं खेळावं लागतंय, हे असं काढून काढून खेळावं लागतं.
किती झाले ते मोज, ते नको सांगूस कसं खेळायला लागते. 20, 40, 60, 100, 150, 130 झालेत माझे.
काय आहे? हे असं कोण खेळतं? इथे बघा 130 बघा, असं हे असे खेळावं लागतात त्यांच्यासोबत.
किती झाले ते सांग, कोण विनर आहे ते सांगू ना, मोज ना.
हा 30 50
50, 70,
70,
60 70 टाक ना दोन. 80 90
90, 110, 120, 150,
110 130. काय हे का मारते? 130 झालेत ना?
150.
कसे काय दाखव.
मला खरं असं वाटतं ना मी लहान पोरांसोबत खेळतो.
20 40 60 80 100. 20 40 60 80
ते असं मी लहान खेळायचो, लहानपणी खेळायचो असं.
130, 140 आहे त्याचे. आणि माझे किती बघा, 50,
कशी मोजते बघा.
100, 140, 100 नाही, थांब
तुझं मॅक्स कच्चं आहे वाटतं.
ए, थांब. 50, 70, 80, 90, 100, 120, 140, 160, 180 झालेत माझे आणि 140.
40 आणि 60.
मी जिंकली आहे कशी. अशा प्रकारे मी जिंकले खरंच. शेवटी मी काहीच नव्हते त्याच्या स्टार्टिंगला, मी हारणार होते. हळूहळू करून लास्टला मी जिंकलीच. पण हा 140 जिंकला आणि फायनली मी विनर झालेली आहे. माझे 180 झाले.
बघा ती कशी कॅरम खेळते. आणि तुम्ही पण असेच खेळता का घरी कॅरम? की असे व्हाईट अँड आता ब्लॅक अँड व्हाईट, आता ब्लॅक अँड व्हाईट चॅलेंज आता.
तर आता याच्या प्रकारे पण खेळूया. हा बोलतो ना व्हाईट अँड ब्लॅक, आता बघूया कोण जिंकतं, आता बघूयाच. आता त्याच्यामध्ये हा 11. हा हो, व्हाईट निघाली आहे.
व्हाईट असं नको घेऊ, आता माझ्या पद्धतीने खेळू.
त्याची पद्धत, त्याची पद्धत, त्याची पद्धत. काय करायचं तो
तर परत तसं करायला गेलो ना परत तुटून जाईल.
बघा झालंय. अरे का असं फिरवतो एवढं पूर्ण?
अरे तुझं आहे ना,
खेळ तू, मला नको, मला ते एकच दाखव. एकदा चान्स घेऊन बघूया, मारून बघूया. मगाशी तू फोडलास ना, आता मी फोडू.
मग तुझं वाईट आलाय. हा
माहिती मला जाणार नाही अशी की माझ्या किती गेली पाहिजे.
हा,
ए! गेली गेली.
गेली गेली.
देवा, काय देव पावला मला. जात नाही माझी अशी कधी. बघा काय भारी मी मारली आहे सोमटी.
कारण की का गेली ते पण तुम्हाला सांगतो.
हा हा, आता घे त्याच्यात.
समोर लकी पर्सन बसलाय.
हो हो, इतक्या वेळचं काय जात नव्हतं, लकी पर्सन बसलाय तरी. नाही, ब्लॉग मध्ये आलं ना, आम्ही खूप खुश झाली त्याच्यामुळे.
आणि कसं मी लावलेलो ना ते स्टार्टिंगला,
स्टार्टिंगला लावलं, पण नंतर मी ऍडजस्ट केलं ना ते व्यवस्थित.
स्टार्टिंगला हात माझा लागला ना त्याच्यात.
हात लागला पण मी ऍडजस्ट केलं, शेवटी गेली. तुम्ही बघितलं कसा गेला शॉट, मस्त मारले नाही. आणि मला खूप आनंद आहे की माझ्या ब्लॉग मध्ये आलं. आपण कसं करतो, पण याची तुझी गेली का? खरं सांग, तुझी गेली कधी? नाही गेली. आपण चॅम्पियन आहे, पण याची कधी कशी जात गेली?
गेली ना. हा
नाही गेली. दाखव नेक्स्ट टाइम आता याला देऊया, बघूया याची जाते का. हा ठीक आहे. <laughs> उसको बोलते लकी.
थांब ना, हाय तर दाखवून देऊ ना.
गेले याची एक खूप मोठा ब्लॉग होऊन जाईल. दुसरी गेली आहे. चॅम्पियन आहे हा.
गेला तो.
जाऊ वरतून आली ती.
बरोबर खेळतो.
अरे नको तसं ते.
गेली ना?
कशी पण जाते ती. नको तसं खेळू ना, कारण आपण रँडमली खेळलो असतो तर ठीक आहे. मगाशीच काढायला पाहिजे होतं. ब्लॅक अँड व्हाईट मध्ये काय ब्लॉक काढतो ते.
अरे ब्लॅक अँड व्हाईटच तसेच खेळायचं असतं रे बाबा रे.
नाही ना रे, का असं
तू का ऐकत नाही रे माझा बाबा? क्वीन घालवली. सॉरी, ते नीट ठेव ना, वरती होती ती.
कशी काय माहिती, ब्लॅकच जाणार असं.
हा मग क्वीन माझी होऊन जाईल मग.
हा.
क्वीन माझी होऊन जाईल.
हट, असं काय क्वीन तुझी.
हा.
काय, याचे तीन राहिलेत आणि माझी एक आणि क्वीन. क्वीनचा काय याच्यात मला वाटतं काय आहे नाही. आपण ब्लॅक अँड व्हाईट जो पहिले काढतो ते इम्पॉर्टंट आहे ना. पण मी क्वीन नाही काढलं आणि हे काढलं तर?
मग मी जिंकलो.
काय असं काय, कुठले रूल स्वतःच बनवतो तू रूल?
अरे मग रूल्स तसेच आहेत बाबा.
रूल असे नाहीत, काय पण बोलू नको. म्हणजे मला क्वीन सोबतच काढायला लागेल ती.
हा मग.
आता हा हरतोय ना म्हणून स्वतःचे रूल दाखवतोय मला ना.
केलेली आहे राणी. बघ बघ.
जातच नाहीये. क्वीनच्या मागे लागणार आहे. बघा. ठरवू दे पहिले. बघ, काय चेक राहिले माझे त्या.
काय याला थोडी पावडर लावतो.
हा, आता पावडर लावा, लावा पावडर. शी, मला चान्स होता, ती चुकून नाही गेली माझी. बघू आता तुझी तरी जात.
लागलाय. ओ.
तुला काय दाखवू खेळ?
उई.
काहीच नाही जात.
ऍक्च्युली कॅरम मीच गेम फिनिश करतो आता.
ती मी घालवणार होती, ती बाहेर आली.
बंद केले ना तर मला वाटतं जाईल.
आता मजा येणार आहे बघा.
हो.
मी असंच
तू नाही मारे ना, लागलं पाहिजे तुला.
अरे जायला ही.
अरे.
लास्टला पचका होतोय माहिती आहे. नाही झाली बाबा.
काँग्रेस.
दोन्ही डाव मी जिंकली आहे.
इकडे तुला शाबाशी देतो.
खरं मला येत नाही, हा माझ्यापेक्षा चांगला खेळतो, पण जिंकते मीच. असं का काय माहिती <laughs> का रे असं का झाले? तू मुद्दामून असं करतो का?
समोर मी आहे, तू जिंकणारच. चल मग आता व्हिडिओ एंड करूया. ठीक आहे, चला आता आम्ही इथे व्हिडिओ एंड करतोय आता. तर आज आमचं खेळून पण झालंय, तर खूप मजा आली आज. तर तुम्ही पण ब्लॉगमध्ये बघू शकता.
जरा रिलॅक्स झालो खेळून.
तर माइंड पण फ्रेश होतं जरा, म्हणजे सगळं स्ट्रेस असतो तो निघून जातो. असं असतं की फक्त इथे कॉन्सन्ट्रेट असतो ना, माझा ऑटोमॅटिक सगळं स्ट्रेस निघून जातो. काय बोलतो? चला मग आता आपण व्हिडिओ एंड करूया आता. आता आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपण आता कुठेतरी बघूया चांगले चांगले आता ब्लॉग्स आता येतीलच, आता आम्ही डेली काढणारच आहे. ठीक आहे, मग चला बाय.
बाय.